पीडितेच्या कुटुंबाचे केले सांत्वन मनोधैर्य योजनेतून आर्थिक मदत देण्याची गो आहे जत तालुक्यातील कर्जगी येथे बालिका अत्याचार प्रकरणाचा खटला जलदगती न्यायालयात चालवून त्याचा निकाल लवकरात लवकर होऊन आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज केले जत तालुक्यातील करजगी येथे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर दिला त्यावेळी ते, ते बोलत होते यावेळी आमदार गोपीचंद पडळकर जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे पोलीस अधीक्षक संदीप गुगे पालकमंत्री महोदय यांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव आदी उपस्थित होते पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले कर्जगी येथील बालिका अत्याचार व हत्येची घटना अत्यंत दुर्दैवी व माणुसकीला काळीमा फासणारी आहे यामध्ये पोलिसांनी तातडीने आरोपीला अटक केली या के प्रकरणी दोषारोपत्र दाखल करून आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी यासाठी हा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यासाठी जिल्हा प्रशासनाने कार्यवाही करावी अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या तसेच मनोधैर्य योजनेतून पीडितेच्या कुटुंबियांना सत्वर आर्थिक मदत देण्यात येईल याचबरोबर मुख्यमंत्री निधीतून आर्थिक मदत करण्यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी दिली प्रारंभी या घटनेची सविस्तर माहिती पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडून व कुटुंबियांकडून जाणून घेतली गेल्या आठवड्यामध्ये जिल्ह्यामध्ये जत तालुक्यात करजगी नावच्या गावाला एक अतिशय माणुषकीला बसणारी घटना घडली आहे काही चार वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून त्याचा खून झाला आहे पोलिसांनी ह्यात तातडीने लक्ष करून कंप्लेंट मिळाल्या मिळाल्या लगेच शोध लावला डेड बॉडी सापडली तो आरोपी सापडला आरोपीने गुन्हा कबूल केला आता या विषयामध्ये प्रामुख्याने चार्जशीट तयार होणं ती पण तयार होईल आम्ही जिल्हा न्यायाधीशांकडे विनंती करणार आहोत प्रशासन म्हणून ट्रॅक कोर्ट क्रिएट करावं आणि याचा निकाल लवकर लागावा कारण अशा प्रकारचा गुन्हा घडला तर त्याला शिक्षा होते एकदा समाजामध्ये ती होतेच होते पण होते, ती उशिरा होण्याच्याऐवजी लवकर व्हावी आणि एक दहशत समाजामध्ये चांगल्या अर्थाने निर्माण व्हावी यासाठी जिल्हा न्यायाधीशांना जिल्हा मुख्य न्यायाधीशांना आम्ही विनंती करणार आहोत बरोबरीने गेलेला माणूस परत येत नाही पण त्याच्या मागे कुटुंब असतं मनोदर्य योजना जी सरकारने निर्माण केली त्याच्यामध्ये ती मुलगी जिवंत राहिली तर तिलाही काय क्षती पोहोचली हे लक्षात घेऊन जिल्ह्याची एक कमिटी पुन्हा एकदा मुख्य न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली दे आहे त्यात एस पी आणि कलेक्टर असतात ते निर्णय देतात की यांना मनोधर्य योजनेमध्ये काय द्यावं चार्जशीट झाल्याशिवाय ती, ती बैठक करता येत नाही पण लवकरात लवकर चार्जशीटही होईल लवकरात लवकर बैठक होईल आणि तिच्या कुटुंबियांना मनोदरी योजनेमधून जे काही मदत करावी लागेल ती प्रशासन करेल घटना दुर्दैवी आहे पोलिसांनी ती कंप्लेंट मिळाल्या मिळाल्या लगेच शोधून काढली आणि त्याच स्पीडने त्याला शिक्षा होईपर्यंत ही केस जाईल